श्री महालक्ष्मी निसर्गोपचार केंद्र, आयुष ayurvedic aushadhalay, ayurved दवाखाना, मुरुड, तालुका जिल्हा लातूर. अर्धांगी वायू पॅरालाइज झालेल्या पुरुष व महिलांसाठी खास आनंदाची बातमी आहे, कारण लातूर जिल्ह्यातच मुरुड शहरामध्ये ayurved दवाखाना झाला आहे. येथे अर्धांगी वायू किंवा जुनाट अर्धांगी वायू असेल तर घाबरायचे कारण नाही, कारण येथे 100% उपचार, आयुर्वेदिक औषधी व वेगवेगळ्या प्रकारची ट्रीटमेंट देऊन 100% उपचार करून मिळेल व येथे हजारो अर्धांगी वायू पेशंट उपचार घेऊन आपले आयुष्य चांगल्या प्रकारे जगत आहात. तर तुम्ही एकदा ayurved दवाखान्याला भेट देऊन paralysis अर्धांगी वायूला कायमस्वरूपी नीट करून वेदनामुक्त आयुष्य जगा. आपला पत्ता आहे लातूर बार्शी रोड, जैन मंदिर समोर, श्री महालक्ष्मी निसर्गोपचार केंद्र, आयुष ayurvedic aushadhalay, ayurved दवाखाना, मुरुड, तालुका जिल्हा लातूर. मोबाईल नंबर आहे 9322395073, 8605674538. येताना कॉल करून येणे, अपॉइंटमेंट घेणे व हा व्हिडिओ पॅरालाइज झालेल्या व्यक्तीपर्यंत पोहोचवावा व अधिक माहितीसाठी कॉल किंवा व्हॉट्सअपला मेसेज करणे. मी Dr. Karan धावारे, निसर्गोपचार तज्ज्ञ. धन्यवाद.